नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली तालुका चिकोडी येथे रविवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. मैत्री दिनाच्या दिवशीच दोन जिवलग मित्रांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि या वादाचे पर्यवसन थेट रक्तरंजित खुनात झाले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत हुक्केरी तालुक्यातील यमकन मर्डी येथील हुसेन साब दस्तगीर परीट वय पंचवीस या युवकाचा मृत्यू झाला असून खून करणारा संशयित आरोपी इम्तियाज शेगडी वय पंचवीस याला अंकली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. रविवारी सकाळी हुसेन साब परीट आणि इम्तियाज शेगडी हे दोघेही मासेमारीसाठी कृष्णा नदीपात्राजवळील मांजरी येथे गेले होते. दोघेही जिवलग मित्र असल्याने सोबत वेळ घालवत होते. मासेमारीनंतर परतीच्या वाटेवर दोघांनी मद्यप्राशन केले. दारूच्या नशेत असतानाच त्यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला. वादाचे कारण इतकेच की इम्तियाज शेगडी याने हुसेन साबकडे सांगली शहरात सोडण्यासाठी आग्रह केला. मात्र हुसेन साबने त्याला नकार दिला. नकाराने चिडलेल्या इम्तियाजने रागाच्या भरात चिकोडी सांगली राज्यमार्गावर अंकली गावाजवळ भल्या मोठ्या उंडक्याने हुसेन साबच्या डोक्यात प्रहार केला. या हल्ल्यात हुसेन साबचा जागीच मृत्यू झाला. हल्ला केल्यानंतर इम्तियाज शेगडी घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र अंकली पोलीस ठाण्याचे फौजदार नंदेशी आणि चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत चोवीस तासात आरोपीचा माग काढला आणि त्याला मंगळवारी अटक करण्यात आली. पुढील कायदेशीर प्रक्रियेअंतर्गत त्याला न्यायालयात हजर करून न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मैत्रीच्या दिवशीच मैत्रीचे नाते खुनात बदलल्याने स्थानिकांमध्ये संताप आणि हळहळ दोन्ही भावना आहेत. अनेकांनी या घटनेवर दुःख व्यक्त करत मैत्रीची ही शोकांतिका असल्याचे सांगितले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.